वर्ध्यामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या वतीने नगराध्यक्ष पदाकरता नामांकन अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत शिवसेनेच्या नेत्या मनीषाताई कायंदे आहेत. तर ताई, काय सांगाल, आज आपण अर्ज दाखल केलेला आहे नगराध्यक्ष पदाकरिता?
आज माननीय रविकांत बालपांडे जे आहेत त्यांना नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी त्यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे. माननीय एकनाथजी शिंदे यांनी यांच्या आदेशानुसार आणि त्यांनी विश्वास दाखवला आहे आणि आज आम्ही सुरुवात केलेली आहे, पहल आम्ही केलेली आहे. आणि मुळात म्हणजे ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे. या वर्धा नगरीमध्ये एक नवा एक दृष्टिकोन यावा, कामाला सुरुवात व्हावी, जी काही कामं राहिली आहेत ती कामं पूर्ण करण्यासाठी आज आम्ही उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि एक चांगली रंगतदार लढत होईल असा आम्हाला विश्वास आहे.
एकीकडे राज्यामध्ये आपण सत्तेमध्ये, महायुतीमध्ये सत्तेत आहात, अशा स्थितीमध्ये वर्ध्यामध्ये मात्र स्वतंत्र उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
जसं मी म्हटलं मगाशी पण प्रेस कॉन्फरन्समध्ये की ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि वर्षानुवर्ष जर का अशा युतीचं राजकारण सगळीकडेच असतं आणि कार्यकर्त्यांना जर का लढायलाच मिळालं नाही अनेक वर्ष तर कार्यकर्ता नाउमेद होतो, तिकडे त्या त्या पक्षाची ताकद देखील वाढत नाही आणि प्रत्येक पक्षाला वाढण्याचे आणि आपला पक्ष वाढवण्यासाठी एक संधी, निवडणूक ही एक संधी असते, ती संधी जर का नाही प्राप्त झाली तर कार्यकर्ता पण नाउमेद होतो आणि मग एकच एक प्रकारचं राजकारण सुरू होतं. तर ह्या निर्णय सर्वानुमते झालेला आहे आणि मैत्रीपूर्ण लढत करायचं सगळीकडेच ठरवलेलं आहे.
नक्कीच मैत्रीपूर्ण लढत करण्याचं ठरवलेलं असल्याचं सांगितलेलं आहे. महेश मुंजाळ, TV9 Marathi, Wardha.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.